दीदींना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी 1986 साली दिल्लीच्या अपंग कल्याण फेडरेशनचा राष्ट्रीय पुरस्कार, फाय फाउंडेशन पुरस्कार, hedgevar पुरस्कार, उंच माझा झोका पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर अनेक दिग्गजांनी पुरस्काराने सन्मानित केले आहे. पण त्या पुरस्कारासोबत मिळालेली रोख रक्कम त्या संस्थेच्या कार्यासाठी जमा करतात. त्यांचं नेहमीच असं मत असतं की काम आम्ही सर्व मिळून करतो, तर पुरस्कार मला एकटीला का? पुरस्कार व्यक्तीला नको, संस्थेला द्या. अशा या दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं वाचन करत आहोत. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकातील 8व्या भागाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. याच सुमारास हेलन केलरचं चरित्र आणि गिव्ह अस the tools हे हेनरी विस्कार्डीचं पुस्तक आज हात ना पसरू कधी या नावानं मराठी बाजारात उपलब्ध आहे, हे पुस्तक वाचलं. हेलन केलर अंध, मूकबधीर, तरी तिनं घेतलेलं उच्च शिक्षण, इतर बांधवांसाठी केलेलं अलौकिक कार्य थक्क करणारं होतं. हेनरी विस्कार्डी यांनी दोन्ही पाय नसताना अमेरिकेत अपंगांचा कारखाना सुरू केला. झोपून काम करणारे कामगार कामावर, प्रत्येक कामगाराचं वर्णन, अपंगत्व, गुणवत्तेसहित येणाऱ्या प्रचंड अडचणी, त्यातून काढलेला मार्ग हे सारं या पुस्तकात होतं. बाबूकाकांनंतर हे दोन गुरु मला लाभले. आजही कधी निराशा वाटली तर या दोघांची पुस्तकं मी परत परत वाचते. पुढे हेनरी विस्कार्डीला एका कॉन्फरन्सच्या वेळी पत्नीसहित भेटायचा योग आला. त्यांच्याशी बोलता आलं याचा केवढा आनंद झाला होता. पुस्तकातील मुख्य व्यक्तीशी प्रत्यक्ष बातचीत. यावेळी दोन गोष्टींची खंत वाटली होती. एक मी इंग्लिश मीडियममध्ये न शिकल्याची, कारण हेनरी विस्कार्डींशी बोलताना भाषेच्या मर्यादा पडल्यामुळं मला मनमोकळं बोलता आलं नाही. दुसरी खंत होती ती माझ्याकडे कॅमेरा नसल्याने त्यांच्यासोबत माझा फोटो काढता आला नाही. आपल्याकडे जेवढं आहे त्यात समाधान मानायचं, दुसऱ्यांकडे मागायचं नाही. या घरी शिकवलेल्या स्वाभिमानानं दुसऱ्यांना माझा फोटो काढ म्हणू दिलं नाही. आज आजीजनं दिलेला कॅमेरा माझ्याकडे आहे. मी आमच्या मुलांचे हवे तेव्हा फोटो आता काढू शकते. एकदा रेहाना बाळंतपणाला kolhapurला आली होती. दवाखान्यात तिच्याबरोबर राहिलेल्या आईला थोडा आराम मिळावा म्हणून मी दवाखान्यात गेले आणि तिथे थांबून आईला घरी पाठवलं. दुसऱ्या दिवशी स्पोर्ट्स मीटिंगसाठी मला मुंबईला जायचं होतं.
आई घरी गेली आणि रेहानाचं पिण्याचं गरम पाणी संपलं म्हणून मी ती नको म्हणत असतानाही आतल्या खोलीत बेडरूम आणि किचन अशी स्पेशल रूम घेतली होती. जाऊन पाणी तापत ठेवलं. स्टोव्ह पेटवून पाणी ठेवतानाच कट्टा जरा वर आहे हे लक्षात आलं. पाणी उकळल्यावर पातेलं उतरताना नेहमीचा चिमटा नव्हता. कपडा धरून उतरवताना कसं कोण जाणे, बहुधा सिटिंग बॅलन्स नसल्यानं आणि कट्ट्याची उंची जास्त असल्यानं ते उकळलेलं पाणी अंगावर सांडलं. नेमके त्यावेळी बाहेरच्या खोलीत डॉक्टर राऊंडला आले. ते जाईपर्यंत मी त्या उकळत्या पाण्यात गुपचूप बसून राहिले. डॉक्टर गेल्यावर रेहानाच्या पलंगाजवळ आले आणि व्हीलचेअरवरून कपडे बदलू लागले. एरवी मला पलंगावर झोपूनच स्वतःचे कपडे घालता काढता येतात. जिथे हाताचा स्पर्श होत होता तिथली कातडी सोलून निघत होती. रेहाना तर रडायलाच लागली. नशिबानं चेहऱ्यावर भाजलं नाही याबद्दल देवाचे आभार मानूया म्हणून मी तिची समजूत घातली. मला पोटाच्या वर थोडं भगभगत होतं, बाकी काही त्रास नव्हता. स्पर्शज्ञान नसल्याचा हा एक फायदा होतो. काही न सुचून भाजलेल्या अंगावर मी पावडरचा डबा रिकामा केला, पण ती खूप मोठी चूक ठरली. मला लाभलेले डॉक्टर डॉक्टर गजानन जाधव मला माझ्या मनाप्रमाणे परवानगी देत असल्याने इंजेक्शन घेऊन ड्रेसिंग करून ठरल्यावेळी सर्वांना काळजीत टाकून मी मुंबईला गेले. कोल्हापूरच्या अपंगांसाठी त्या मीटिंगमध्येच क्रीडा स्पर्धेची दारं उघडायची होती. स्टेशनवर ट्रेनमध्ये बसवायला अजीज आला. मुंबईला सोबत त्याचा मित्र जॉन येणार होता. मुंबईत रेहाना नसल्यानं मी अंबरनाथला मावशीकडे उतरणार होते आणि काकासोबत मीटिंगला जाणार होते. ट्रेन सुटायच्या वेळी TC गाडीत चढला. ट्रेन सुरू झाली. अजीज म्हणत होता, तब्येतीची काळजी घे, जखमा सांभाळ, पत्र पाठव. क्षणभर वाटलं सर्वांना काळजीत टाकून उगाच मुंबईला चाललो आहोत. मी परत येईपर्यंत आईला जेवण, झोप काही सुचणार नव्हतं. पण कोल्हापूरमधील इतर अपंगांसाठी क्रीडा स्पर्धेत प्रवेश मिळवायचा होता. TC जॉनला सांगत होता, हा डबा अंबरनाथला जात नाही, मिरजेला डबा बदला. मिरजेला गाडी फक्त अर्धा तास थांबते. मला व्हीलचेअर आणि सामानासहित दुसऱ्या डब्यात बदलायचं, तेही एकट्या जॉननं. काळजीनं घेरणं म्हणाला. मिरजेला दुसऱ्या डब्यात बसल्याखेरीज, बसल्याऐवजी झोपल्याखेरीज म्हणणं योग्य होतं, कारण मी सर्व प्रवास झोपून करते तेव्हा शरीरात ताकद राहते. थ्री टियरनं प्रवास करत होते. मनाची बेचैनी कमी होणार नव्हती. मिरज येताच जॉननं आधी सामान, नंतर व्हीलचेअर व नंतर मला उचलून प्लॅटफॉर्मवर व्हीलचेअरवर ठेवलं. दुसऱ्या डब्यात चढवलं तर मिरजेच्या TCनं या डब्यात बसता येणार नाही, पहिल्या डब्यातून उतरलाच का म्हणून आम्हाला खाली उतरवलं. कोल्हापूरचा TC निघून गेलेला होता. जॉननं कसंबसं मला परत त्या गर्दीतून पहिल्या डब्यात बसवलं व गाडी हलली. सुदैवानं मी पडले नाही. जॉनला होणारा त्रास पाहून माझ्या हट्टाबद्दल मला खंत वाटत होती.
बसवलेल्या जागेवरून परत उचलायची पाळी आली नाही. ज्याचा तो बर्थ होता त्या सद्गृहस्थानं स्वतःच माझ्या बर्थवर जाण्याची तयारी दर्शवली. नेहमीप्रमाणे TC व्हीलचेअरचं लगेज विचारू लागला. बाबूकाकांनी दिलेल्या रेल्वे बोर्डाच्या सर्क्युलरची व TC अपंग प्रवाशांना त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन कसा त्रास देतात यासंबंधी बाबूकाकांनी रेल्वे बोर्डाला लिहिलेल्या पत्राची कॉपी TCला दाखवल्यावर तो गप्प बसला. आमचा डबा अंबरनाथला थांबेल की नाही ही शंका होती. रात्रीचं जेवण नकोसं झालं होतं, पण आईनं दिलेला डब्बा आणि मुख्य म्हणजे जॉनसाठी जेवणं आवश्यक होतं. पण जॉनसुद्धा नीट जेवला नाही. खूप थंडी असूनही अंबरनाथ आलेलं कळावं म्हणून खिडकी उघडी ठेवली. अंगात गरम कोट घातला. डोक्याभोवती पदर लपेटून घेतला. अंबरनाथ जवळ येताच जॉननं सर्व सामान दाराजवळ नेलं. पण हाय रे माझं दैव, ट्रेन धाडधाड करत पुढेच चालली. आता मात्र मी पुरती हादरले. ट्रेनच्या आवाजापेक्षा जोरात माझं हृदय धडधडत आहे असं वाटलं. आमचं तिकीट अंबरनाथपर्यंतच होतं आणि मुंबईत रेहानाच्या घरी रेहाना नव्हती. माझं कसं होणार? माझ्यापेक्षा खूप लहान असलेली माझी मावस बहीण आसिफा ही मला नेहमी म्हणे, तुला मदतनीस म्हणून गरज असेल तर मला बोलव. ती बॉम्बे सेंट्रलला तिच्या मोठ्या बहिणीकडे सहज आलेली होती हे आठवलं आणि तिला बोलावून घ्यायचं ठरवलं. दादरला उतरलो. दंड भरून स्टेशन बाहेर पडलो. लोकल टेलिफोन बूथवरून भाईसाहेबांना फोन लावला, पण लागला नाही. शेवटी देवाचं नाव घेऊन टॅक्सीत बसलो आणि खारला निघालो. रेहानाचं घर मला कसं सापडलं हे आश्चर्यच होतं, कारण कोल्हापूरच्या शुक्रवार पेठेतलं रजनीचं घर मला अजून सापडत नाही. टॅक्सीवाला भलतेच पैसे मागू लागला. जॉनला वरून भाईसाहेबांना बोलवायला सांगितलं. भाईसाहेबांचा मी अंबरनाथला न जाता इथे आले यावर विश्वास बसत नव्हता. त्यांना बघताच टॅक्सीवाल्यानं पैसे कमी केले. भाईसाहेबांनीच बिल दिलं आणि स्वतः मला दोन्ही हातांवर उचलून 4 मजले चढले. भाईसाहेब मला सोफ्यावर बसवून चेष्टेत म्हणाले, काय झालं, बहीण इथे नव्हती म्हणून येणार नव्हतीस ना, कशी अद्दल घडली? मी चेष्टेच्या मूडमध्ये नव्हते. म्हटलं, जॉनला विचारा आणि आधी मला पलंगावर झोपवा, मी खूप थकलीये. माझं अंग अंग दुखत होतं, बहुधा तापही होता. माझं काहीतरी बिनसलंय हे ओळखून त्यांनी मला पलंगावर झोपवलं आणि आपले मावस भाऊ बादशाह भाईजांच्या पत्नी भाभीकडून लागेल ती मदत घे, संकोच करू नकोस असं सांगून बाहेर गेले. मी फक्त तोंड धुवायला पाणी व बेसिन घेतलं आणि भाभीनाही बाहेर पाठवलं. मला कपडे बदलायची घाई झाली होती, कारण भाजलेल्या ठिकाणी पाणी पाझरून कपडे चिकटल्याचं मला जाणवत होतं. प्रवासात एकदा झोपल्यावर काही हालचाल होणार नाही असं वाटलं होतं, पण त्या मानानं खूप हालचाल झाली होती. साडी सोडून गाऊन घातला.
जखमा पाहिल्यावर डोळ्यांपुढे अंधारीच आली. घशात हुंदका दाटला. आतापर्यंत आणलेलं अवसान संपलं. काही ठिकाणी नवीन फोड उठले होते तर काही ठिकाणी कातडी सोलून निघाली होती. पर्समधून ट्यूब काढून थरथरत्या हातानं आरशात बघून औषध लावलं व अश्रूंना वाट मोकळी करून दिली. देवाला म्हटलं, कसली कसली परीक्षा घेतोस बाबा, आता संपव ही संकट. मनातली ही खळबळ कोणाला सांगताही येत नव्हती. आत येऊ का असा भाभींचा आवाज ऐकला व डोळे कोरडे केले. त्यांनी दिलेल्या पाण्यानं हात तोंड धुतलं. नाश्त्याचा आग्रह केल्यानं कसेबसे दोन घास खाल्ले व आसिफाला बोलावून घेण्याची विनंती भाईसाहेबांना केली. कारण फक्त हाताच्या जोरावर शरीराची सर्व हालचाल असल्यानं बसण्याच्या जागेवरील जखमांची काळजी घेणं मला जमण्यासारखं नव्हतं. आसिफा माझ्याहून खूप लहान होती, पण तिच्याकडून आता सेवा करून घेण्यावाचून गत्यंतर नव्हतं. अंबरनाथचे काका मी तिथे न पोहोचल्यानं खूप अस्वस्थ होते. कोल्हापूरला फोन करण्याआधी त्यांनी भाईसाहेबांना मी आले नाही हे कळवण्यासाठी फोन केला आणि मी तिथे आहे हे कळताच त्यांना हायसं वाटलं. दुपारी 4 वाजता भाईसाहेब आसिफाला घेऊन येईपर्यंत मी अस्वस्थ होते. भाईसाहेबांनी ऑफिसला जाताना फोन माझ्या हाताशी ठेवला तर बादशाह भाईजांनी टेप माझ्या उशाशी ठेवला. भाभीनं दुपारी गरम जेवण आग्रहानं जेवायला लावलं. सर्वांचं प्रेम मला नेहमीच असं भरभरून मिळतं आणि मग संकटांशी सामना करायला बळ येतं. आसिफाला एकटीला खोलीत घेऊन मी म्हटलं, तुझ्याकडून मला एक प्रॉमिस हवा आहे, तू होय म्हण. तिनं हो म्हटल्यावर दार बंद करायला लावून मी तिला जवळ बोलावलं. हे बघ, मला भाजलं आहे, पण उद्याच्या मीटिंगहून परत येईपर्यंत कोणाला हे सांगायचं नाही. नाहीतर ज्या मीटिंगसाठी मी एवढ्या लांबून आले त्या मीटिंगला मला जाऊ देणार नाहीत. जखमा पाहिल्यावर ती काकू करत मग तयार झाली. म्हणाली, आधी तुला नीट मलम लावते. नंतर स्पंजबाथ देऊन तिनं मलम लावलं, पण नवीन आलेले फोड फोडताना तिचे हात पुढे होईनात. शेवटी मीच सुई हातात घेतली व ते फोड फोडले. तिनं पाणी टिपून घेतलं व मलम लावलं. वेणीफणी करून पावडर लावल्यावर जरा मला फ्रेश वाटू लागलं. मी पलंगावरच उशीला टेकून थोडा वेळ गप्प बसले. भाईसाब, भाभी, आसिफा सर्वजण गप्पा मारत बसलो. भाईसाब म्हणू लागले, आसिफ आल्यावर हिला आनंद झाला, नाहीतर जणू आम्ही काही केलंच नसतं. भाभींनीही प्रेमळ तक्रार केली, बघा ना, सकाळपासून कितीदा विचारलं तुमचं काही करायला हवं असेल तर मला सांगा, काय करावं लागतं याची कल्पना नाही म्हणून विचारलं तर तोंडाला कुलूप लावून बसल्या. सर्वांचं माझ्यावरील प्रेम पाहून उगाच डोळे भरून आल्यासारखं वाटलं. भाईसाहेबांना ते कळलं की काय कोण जाणे. विषय बदलत त्यांनी एक साडी माझ्या हातात दिली आणि विचारलं, आवडली का? मी बाप झालो त्याबद्दलची. साडी सुंदर होती. मग रेहानासाठी आणलेल्या साड्याही दाखवल्या. दुसऱ्या दिवशी ते बाळाला बघायला कोल्हापूरला जाणार होते.
दुसऱ्या दिवशी ठरल्यावेळी मीटिंग झाली. कोल्हापूरच्या खेळाडूंना परवानगी मिळाली. All India Federation of Sports and Rehabilitation for पॅराप्लेजिकची exclusive committee member म्हणून माझी निवड झाली. श्री विजय मर्चंट अध्यक्ष, श्री मसालावाला व बाबूकाका हे सेक्रेटरी म्हणून निवडले गेले. सर्व परत एकदा भेटले याचा आनंद होता. श्री विजय मर्चंट पहिल्या वेळेप्रमाणेच प्रेमानं जवळ येऊन भेटले. थकून घरी आले आणि रेडिओ लावला तर गम की अंधेरी रात में दिल को ना बेकरार कर, सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार कर हे सार्थ गाणं लागलं होतं. भाईसाहेबांना फोन करून सांगितलं, भाजलं आहे आणि डॉक्टरांना दाखवायचंय. मी हे आतापर्यंत का लपवलं म्हणून मला दटावून ऑफिसमध्ये येताना ते डॉक्टरांना घेऊन आले. डॉक्टरनं इंजेक्शन, औषधं दिली. स्पोर्ट्स लवकरच होते. कोल्हापूरला ये जा करू नको असा डॉक्टरांनी दिलेला सल्ला मांडला. पत्र पाठवून तिघा खेळाडूंना बोलावून घेतलं आणि मेडल सहित कोल्हापूरला परतले. जखमा पूर्ण वाळायला 2 महिने लागले, पण मी 8 दिवसांपेक्षा जास्त बिछाण्यात झोपून राहिले नाही. कामासारखं सर्व रोगांवरील रामबाण औषध दुसरं कोणतंच नसेल. बाबूकाकांच्या प्रेरणेनं अनेक अपंगांच्या ओळखी झाल्या. नानासाहेब गद्रे, बापूसाहेब वालावलकर, वसंतराव शिरगावकर, डॉक्टर गजानन जाधव, बाळासाहेब जनवाडकर, मोतीबाई दोशी या समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना एकत्रित करून अपंग पुनर्वसन संस्थेची घटना तयार केली गेली. संस्थेच्या पहिल्याच खजानिसानं बाबूकाकांनी स्वकष्टाच्या कमाईतून दिलेली देणगी बँकेत खातं उघडून न ठेवता स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी खर्च केली व ते देवाघरी निघून गेले. यात 1974-75 अशी 2 वर्ष गेली. संस्थेच्या घटनेचं वाचन केळवकरांच्या बंगल्यात आमच्याच घरी करण्यात आलं. मोठमोठे लोक घरी आले. आईनं आनंदानं चहापाण्याची व्यवस्था केली. सर्वात शेवटी समिती सदस्यांची नावं निवडताना मी वयानं आणि अनुभवानं लहान म्हणून मला वगळण्यात आलं. रजनी करकरे, रानडे, पाटणकर, भोसले हे अपंग आणि वर उल्लेख केलेले मान्यवर आणि पहिल्यांदाच आलेले श्री गोखले यांची समिती नेमण्यात आली. सचिव या नात्यानं सर्व कागदपत्र श्री गोखले यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. आता संस्था रजिस्टर होऊन मग त्यांचं प्रशिक्षण केंद्र सुरू होणार होतं. मी स्वतः त्या केंद्राची जबाबदारी घेणार होते. रोटरी आम्हाला त्यांच्या ब्लड बँकेजवळील हॉलमध्ये जागा वापरायला देणार होती. श्री नानासाहेब गद्रे यांना अध्यक्ष, बापूसाहेब वालावलकर यांना उपाध्यक्ष व श्री वसंतराव शिरगावकर यांना खजानीस करण्यात आलं. बैठक संपून सर्वजण घरी गेल्यावर मी बाबूकाकांना सर्व वृत्तांत लिहिला. लवकरच प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याच्या दृष्टीनं मी शासनाच्या लघुउद्योग केंद्राच्या कार्यालयात जाऊन माहिती काढणार असल्याचं लिहिलं. संस्थेच्या कार्यासाठी वैयक्तिक पैसाही आवश्यक आहे हे लक्षात येताच मी ट्युशन्स, क्रोशाचे रुमाल, शिलाई करून थोडंबहुत कमवू लागले. नोकरीसाठीही प्रयत्न सुरू केले आहेत ही बातमीही बाबूकाकांच्या पत्रात लिहिली. इंग्लंड दौऱ्याची कथा तर पूर्वीच कळवली होती. कॅथेटरमुळे घराबाहेर कोणाला तरी सोबत घेऊन जाऊ लागले. पूर्वीची व्हीलचेअर मोठी असल्यानं टॅक्सीशिवाय पर्याय नव्हता. पण आता नवीन व्हीलचेअर रिक्षात राहत होती. वेळ प्रसंगी एकटीही जाऊ लागले. रिक्षात स्वतः उठबस करू लागल्यानं पायातील स्पॅझम कमी झाले. अधूनमधून बेडसोर्स त्रास देतच होते. पायाच्या हालचालींसाठी आईकडून व्यायाम करून घेणं बंद केलं. याच वेळी बाबूकाकांना ब्लॅडर कॅन्सर झाल्याचं कळलं आणि काही सुचेनासं झालं. बाबूकाकांना माझं पत्र मिळताच कधी नव्हे ते उलट टपाली उत्तर आलं. एरवी माझी 2-4 पत्र गेल्यावर त्यांचं एक पत्र येई. तेही रात्री 12-2 वाजता वगैरे लिहिलेलं. पत्रावरील वेळ बघितली की त्यांना पत्र लिहून त्रास देऊ नये असंही मनात येई, पण राहवत नसे. बाबूकाकांना वाटलं की चुकून समिती सदस्यांच्या यादीत माझं नाव लिहायचं राहिलं आहे. त्यांना पत्र मिळताच रात्री 8 वाजता आमच्या घराजवळ असलेल्या हॉटेल वुडलँडमधून मी त्यांना फोन करावा अशी त्यांनी सूचना दिल्यानं मी रात्री फोन केला. बाबूकाकांचा आवाज ऐकताना खूप बरं वाटलं. मी समितीत नाही यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. मी त्यांना म्हटलं, मी प्रशिक्षण केंद्र चालवणार आहे. रजनीनं आपल्याऐवजी मला घ्या. नसीमसारखं काम मला जमणार नाही, तिचीच सर्व धडपड आहे हे बैठकीत बोलल्याचंही मी बाबूकाकांना सांगितलं. पण सर्वांचं एकच मत की मी लहान आहे, समितीत असले नसले तरी मला काही फरक पडणार नव्हता. सर्वांशी संपर्क साधून बाबूकाका पुढच्या वेळी कोल्हापूरला येतील तेव्हा पुनर्वसन केंद्र सुरू असेल तिथेच ते येतील असं आश्वासन मी त्यांना दिलं. ते पुण्याला केमोथेरपीसाठी जात आहेत तेव्हा बाळ जनवाडकरच्या गाडीतून मिरज रेल्वे स्टेशनला रजनी आणि मी यावं या बाबूकाकांच्या आग्रहाला नकार देणं शक्यच नव्हतं. त्यावेळचं बाबूकाकांचं अस्पष्टपणे उच्चारलेलं वाक्य अजून मला आठवतं आणि आश्चर्य वाटतं. तू ब्राह्मण नाहीस म्हणून तर हे असं झालं नाही ना? मी स्पष्टपणे नकार दिला, कारण तसं असतं तर समितीनं प्रशिक्षण केंद्राची जबाबदारी माझ्यावर टाकलीच नसती. मिरजेला कृश बाबूकाकांना भेटून आले. पुढच्या वर्षी समितीत नसीमाला घेतलंच पाहिजे ही जवळजवळ आज्ञाच त्यांनी जनवाडकर काकांना आणि रजनीला दिली. कोल्हापुरात अपंगांसाठी प्रशिक्षण केंद्र व कोल्हापूर येथे अपंग क्रीडा स्पर्धा या बाबूकाकांच्या दोन इच्छा आपण त्यांच्या हयातीत पुऱ्या करायच्याच हा निश्चय करून मी कामाला झुंपले. मी मागावं आणि श्री वसंत मामांनी ते पुरवावं असं घडल्यावर प्रशिक्षण केंद्र सुरू व्हायला वेळ लागला नाही. खडू बनवणं, कार्ड बॉक्सचे बॉक्स बनवणं, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवणं अशी कामं लघुउद्योग केंद्रातून मी स्वतः शिकून आले आणि अपंगांकडून करवून घेऊ लागले.
पाच अपंगांना घेऊन काम सुरू केलं. प्लास्टर ऑफ पॅरिस साच्यात ओतण्याच्या कामासाठी, साच्याला तेल लावून तो उघडण्या बसवण्यासाठी, वाळवणं, पॅकिंग व कार्डबोर्ड बॉक्स बनवण्यासाठी प्रत्येकी एक अशी कामं अपंगत्वानुसार वाटून दिली आणि आमचं प्रशिक्षण केंद्र सुरू झालं. मात्र प्रशिक्षण केंद्रात मी समोर असले तर जादा निर्मिती होई. पाठ वळताच विड्या ओढणं, तंबाखू खाणं सुरू होई. सर्वांच्या मानसिक वृत्तीत बदल घडवून आणण्याचा माझा प्रयत्न होता, पण त्याचबरोबर लक्षात येत होतं की या मोठ्या वयात संस्कार घडवणं अवघड आहे. शस्त्रक्रिया करून अपंगत्वाची तीव्रता कमी करणंही अशक्य असतं आणि कामाची सवय लावणंही कठीणच. फक्त बंडोपंत मोरे आणि लक्ष्मीताई जाधव मनापासून काम करीत होते. मी न मागताच मला 150 रुपये मानधन मिळू लागलं. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.